करकंब पोलीस स्टेशन हद्दीत धाडसी चोरी, तीन लाख बत्तीस हजाराचा ऐवज चोरट्यांनी लांबवला. परिसरातील ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी ATN marathi न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व मिळवा सर्वात अगोदर ताज्या अपडेट. करकंब पोलीस स्टेशन हद्दीत छोट्या मोठ्या चोऱ्यांसह धाडसी चोऱ्यांचे प्रमाण वाढत असून काहींचा तपास प्रगतीपथावर असताना पुन्हा हद्दीत चोरी होत असल्याने या चोऱ्यांचा बंदोबस्त करण्याचे करकंब पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे व रात्रगस्त अधिक वाढवावी अशी चर्चा नागरिकातून होत आहे. नुकतीच करकंब शेजारी असलेल्या पांढरेवाडी गावात सुमारे तीन लाख बत्तीस हजाराची धाडसी चोरी झाली असून याबाबतीत करकंब पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री पोपट माने राहणार पांढरेवाडी यांचे कुटुंब उकाड्याचे दिवस असल्याने दरवाजा उघडा ठेवून झोपले असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्याने शहाण्णव हजार रुपयांचा सोन्याचा लक्ष्मीहार, चोवीस हजार रुपयांची सोन्याची ठुशी, अठ्ठेचाळीस हजार रुपयांची बोरमाळ, एक लाख चव्वेचाळीस हजाराची मोहनमाळ, वीस हजार रुपये रोख असे एकूण तीन एकूण तीन लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल मध्यरात्री एक ते अडीच वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याने पांढरेवाडी परिसरात एकच खळबळ उडाली असून याबाबत पोपट माने यांच्या पत्नीने करकंब पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. सदर घटनेचा तपास करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंजीर साहेब हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर मुळे साहेब हे करीत आहेत. नागरिकांनी दरवाजे उघडे ठेवून झोपू नये व संकटसमयी एकशे बारा हा नंबर डायल करावा व ग्राम सुरक्षा यंत्रणेलाही फोन करावा असे करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंजीर साहेब यांनी आवाहन केले आहे.